swati's recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेलपेक्षाही भारी पावभाजी घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. इथे भाज्या घेतलेल्या आहेत आपण, साफ करून धुवून घेतलेल्या आहेत. दोनशे ग्रॅम ग्रीन पीस घेतलेले आहे फ्रोझन, तीन टोमॅटो, अर्धा किलो फ्लावर आणि पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे आणि बटाटे घेतलेले आहेत साल काढून सहा बटाटे घेतलेले आहेत. पाऊण किलो बटाटे आहेत वजनी प्रमाणाने. तर ह्या सर्व भाज्या धुवून साफ करून घेतलेल्या आहेत आधीच. आता आपल्याला हे सर्व उकडून घ्यायचं आहे. आता इथे कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये बटाटे टाकलेले आहेत आणि चिरलेल्या सर्व भाज्या टाकायच्या आहेत. भाज्या आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायच्या आहेत, म्हणजे झटपट पावभाजी बनते. आता सर्व भाज्या घेतलेल्या आहेत आणि आता यामध्ये पाणी टाकायचे. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग उतू जातं पाणी, शिट्ट्या व्यवस्थित होत नाही. तर आता इथे तांब्या ते दीड तांब्या पाणी टाकायचं आहे. कुकर मोठा आहे म्हणून मी दीड तांब्या पाणी टाकत आहे. लहान कुकरमध्ये जर तुम्ही भाज्या उकडून घेत असाल तर तांब्याभर पाणीच टाका, नाहीतर मग उतू जातं पाणी. तर तांब्या दीड तांब्या पाणी टाकून छान तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहे मी. तोपर्यंत आता आपल्याला बाकीचं काय साहित्य लागते ते पाहूया. इथे लसूण घेतलेला आहे. पावभाजीसाठी लसूण आणि आलं भरपूर प्रमाणात वापरायचं, म्हणजे छान टेस्ट येते पावभाजीला. तर इथे दोन कांड्या लसणाच्या, दोन ते अडीच इंच आलं आणि कांदा घेतलेला आहे दोन, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, लसणाच्या पाकळ्या करून घेतल्या आणि आलंचं साल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरवर याची पेस्ट करायची आहे. सुरुवातीला आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची. पाणी न टाकता मिक्सरवर आलं लसूण पेस्ट करायची. भरपूर आलं लसूण टाकल्यामुळे छान चव येते, त्यामुळे आलं लसूण भरपूर टाकायचं. तर आता आलं लसूणची पाणी न टाकता पेस्ट करून घेतली. आता कांदा पण आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. कांदा वाटताना त्यामध्येही पाणी नाही टाकायचं. तर छान अशी पेस्ट करून घ्यायची त्याची. हे पहा, अशा पद्धतीने आपण कांद्याचीही पेस्ट करून घेतलेली आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर हलकासा थंड झाल्यानंतर झाकण काढून आपल्याला भाज्या बारीक करून घ्यायच्या आहे मॅशरच्या साहाय्याने. हे पहा, असं स्मॅशरच्या साहाय्याने तुम्ही कुकरमध्येही भाज्या बारीक करू शकता. कुकरमध्ये जर तुम्हाला मॅश करता येत नसतील भाज्या तर अशी परात घ्यायची, परातीमध्ये काढून घ्यायचं. फक्त जर तुम्ही शिजवताना जास्त पाणी घातलं असेल भाज्या शिजवताना तर पाणी बाजूला घ्या, भाज्या एका बाजूला घ्या, म्हणजे छान भाज्या बारीक करता येतात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाज्या चांगल्या बारीक करून घ्यायच्या आहे. आता मी बटाटे साईडला काढून ठेवलेले आहे. बटाटे मी मॅशरनी बारीक नाही करणार, तर मी किसणीने किसून घेणार आहे. यामुळे छान दाणेदार टेक्स्चर येतं पावभाजीला. तुम्ही स्मॅशरने स्मॅश करू शकता. बटाटे अजिबात मिक्सरवर वाटायचे नाही. तुम्हाला जर स्मॅशरने नसेल करायचं तर तांब्याने करा किंवा एखाद्या वाटीने प्रेस करून करून या भाज्या बारीक करा. तर अशा पद्धतीने बटाटे मी किसून घेतलेले आहे आणि थोडीशी यातली भाजी आहे ना ती मिक्सरमध्ये घेतलेली, मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि एक दोन वेळा फिरवून घेणार आहे, म्हणजे छान एकजीव होती भाजी.
छान टेक्स्चर येतं एकसारखं त्याला. तर अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्सरवर करा, नाही तर स्किप केलं तरी चालेल, हाताने केलं तरीही चालेल बारीक असं. तर आता सर्व व्यवस्थित मी पुन्हा एकदा बारीक करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये या अशा तेलाच्या पळीने मी हे पहा, अशा तेलाच्या पळीने मी चार पळी तेल घेतलेलं आहे. चार ते पाच पळी तेल घ्यायचं म्हणजे छान तर्री येते पावभाजीला. आता आपण जी कांद्याची पेस्ट केलेली आहे ती पेस्ट टाकायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, लो टू मीडियम. आणि आता शंभर ग्रॅम बटर घेतलं होतं, त्यातलं पन्नास ग्रॅम मी कांदा पेस्ट टाकल्यानंतर टाकलेलं आहे आणि हे उरलेलं पन्नास ग्रॅम मी नंतर टाकणार आहे. तर पावभाजी बनवतोय, बटर व्यवस्थित टाकलं तर छान चव येते पावभाजीला. पण आता मी पन्नास ग्रॅम टाकलेलं आहे, उरलेलं पन्नास ग्रॅम मी नंतर वापरणार आहे. तर आता इथे आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आपण आलं लसूण पेस्ट केली होती ती पेस्ट टाकायची आहे. साधारण दोन टेबलस्पून आलं लसूण पेस्ट असेल ही. आता इथे या चमच्याने मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, तिखटवालं, आणि इथे Pav Bhaji मसाला घेतलेला आहे चार चमचे. पूर्ण भरून या चमच्याने मी Pav Bhaji मसाला चार घेतलेला आहे, चार चमचे. तर आता हा टाकायचा आहे आणि भाजीला छान रंग यावा म्हणून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरणार आहोत. तर इथे एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरणार आहे रंगासाठी. ही मिरची पावडर तिखट नसते, तर हे वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच वापरा. आता शिजवलेल्या बारीक केलेल्या भाज्या त्याही टाकून घ्यायच्या आहे. इथे एक तुम्हाला टीप देते, ह्या भाज्या टाकायच्या आधी आपण मसाले टाकल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं थोडंसं, अर्धा ग्लासभर किंवा एक ग्लासभर, म्हणजे छान तर्री येते पावभाजीला. आणि मग ह्या बारीक केलेल्या भाज्या टाकायच्या, म्हणजे पावभाजीला छान तर्री येते. तर मी इथे गरम पाणी टाकलं आणि मग उरलेल्या भाज्या सर्व टाकल्या आणि आता हे वरनं बटर टाकलेलं आहे उरलेलं पन्नास ग्रॅम. तर भरपूर बटर वापरलं त्यामुळे पावभाजी खूप छान होते. आता पावभाजी छान शिजती, मुळातच आपण त्याला उकडून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे पावभाजी तयार व्हायला वेळ लागत नाही. पावभाजी करताना Pav Bhaji मसाला टाकायला कंजूसी करायची नाही. तर इथे सुहानाचा चार पुड्या Pav Bhaji मसाला मी या भाजीसाठी वापरलेला आहे, तर छान भाजी होते. आता पाव शेकून घ्यायचे आहे, मसाला पाव दाखवत आहे. तव्यावर बटर घेतलंय, तवा गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा, थोडीशी कोथिंबीर, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा Pav Bhaji मसाला आणि थोडीशी पावभाजी घेतलेली आहे. पावभाजी जास्त टाकू नका, नाहीतर पाव ओला होईल. तुम्हाला जर पावभाजी नसेल टाकायची तर तुम्ही फक्त लाल तिखट, बटर आणि Pav Bhaji मसाला टाका, म्हणजे पाव ओला होणार नाही. तर इथे अजून थोडं बटर घेतलेलं आहे, पण हलकीशी पावभाजी टाकल्यानंतर खूप छान मसाला पाव तयार होतो, फक्त खूप जास्त टाकायचं नाही. तर आता छान यामध्ये आपण पाव फ्राय करून घेत आहोत. वरनं थोडं बटर लावायचं आणि छान पाव फ्राय करून घ्यायचे. एका बाजूला आपली भाजी शिजती आहे, छान उकळी येते आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला पाव नक्की करून पहा, खूप छान टेस्ट येते मसाला पावची पावभाजीबरोबर.
तुम्हाला जर मसाला पाव आवडत नसेल तर तुम्ही फक्त बटर लावून पाव शेका. तर असा आपला मसाला पाव तयार झालेला आहे. आता आपण हा पाव आणि पावभाजी सर्व करूया. तर उलट सुलट करत आपण छान पाव शेकून घ्यायचा आहे. सर्विंग प्लेटमध्ये पावभाजी काढून घेत आहे मी. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी खूप छान होते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर मस्त अशी आपण सर्व केलेली आहे पावभाजी प्लेटमध्ये. आता थोडीशी काकडी, थोडासा कांदा, लिंबू, टोमॅटो, कोथिंबीर आणि मस्त असा मसाला पाव. हे पहा, अशा पद्धतीने आपली पावभाजी प्लेट रेडी झालेली आहे. तर खूप छान चव येते या पावभाजीची आणि हा मसाला पावही खूप छान लागतो. सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि swati's recipe चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.